मी खरोखरच नाराज नाही. मी मी मला स्वतःला भाग्यवान समजतो की जे मला मिळाले त्याच्यामध्ये मी खुश आहे. माझा परिवार खुश आहे, माझे नातेवाईक खुश आहेत, माझे शिवसैनिक खुश आहेत. कारण मी त्यांचं नेतृत्व करत असताना त्यांचा एकही आसू माझ्यासमोर जर पडत असेल तर मी कधीही तो बर्दाश्त करू शकत नाही. आणि मी जे दिलेला शब्द आहे, कारण मी त्यांना सांगतो, मी जेव्हा येईन तुमच्याकडे तेव्हा मी खाली मान घालून येणार नाही, मी मान वरती करून येईल, ते महत्त्वाचं आहे. म्हणून मी ते काम रात्रंदिवस करत राहीन लोकांच्या सेवेसाठी. मी माझं एक वाक्य आहे इथे, सेवेच्या ठाई तप्तर हा दत्ता नरवणकर. सर्व पदाधिकाऱ्यांनी जे काही कारस्थान केलेलं आहे ते लोकांना कळलेलं आहे. मला वाटतं ही येणारी मुंबई महापालिका फेब्रुवारी मार्चमध्ये होणार आहे, त्याच्यामुळे लोकं दाखवून देतील. लोकप्रिय आणि लोकांसाठी अठरा अठरा वीस वीस तास करणारा, काम करणारा हा एकच Eknath Shinde साहेब होऊ शकतात, दुसरं कोणी होऊ शकत नाही.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या, निकाल लागले आणि महायुतीची जोरदार सत्ता या महाराष्ट्रात आली. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होणार, हे याच्यावर देखील शिक्कामोर्तब झालं, निमंत्रणं पाठवली जात आहेत. परंतु वरळी विधानसभेतील एक महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. विभाग अध्यक्ष दत्ता नरवणकर आपल्यासोबत आहेत. Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेचे लोक वॉर्डमध्ये काही विशिष्ट आक्षेपार्ह गोष्टी करतायत, पॉलिटिकल अजेंडा घेऊन, असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी टाकलेले मेसेज बरेच व्हायरल झाले. त्यांच्याकडूनच विस्तृत माहिती घेऊया आपण, नेमकं काय काय घडतंय वरळी विधानसभेमध्ये. Shivsena वर्सेस Shivsena, परत निवडणुकीनंतर सुद्धा हाच वाद पुन्हा चव्हाट्यावर आलाय का, आपण जाणून घेतोय. नरवणकर साहेब, स्वागत आहे आपलं. बोला, काय सांगताय, काय घडतंय, काय तुमचं म्हणणं होतं?
माझं म्हणणं हेच होतं की इलेक्शनच्या दोन दिवस तीन दिवस अगोदर जे आमच्या सिद्धार्थनगर आहेत, प्रेमनगर आहे, मायानगर आहे, त्याचप्रमाणे मार्कंडेश्वर नगर आहे, महात्मा फुले नगर आहे, मोतीलाल नेहरू नगर आहे, व्ही पी नगर आहे, त्यानंतर भैयासाहेब भारत नगर आहे, अशा अनेक ठिकाणी उबाठाचे जे अनेक वर्ष लोकप्रतिनिधी राहिले, त्यांच्याबरोबर अनेक वर्षाचे शाखा प्रमुख व त्यांचे पदाधिकारी हे लोकांना जाऊन धमकवत आहेत, धमकवत होते की ह्या ज्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही आदित्यला मतदान केलं नाही तर तुमची लाईट पाणी आम्ही कापू. काही ठिकाणी जे काही द धार्मिक स्थळं आहेत त्यांची जी काही कामं त्यांच्याकडून झालेली होती अनेक वर्षापूर्वी, त्याच्यावरती ते पण आम्ही काढून टाकू. म्हणजे असे जे काही धमकी किंवा अशा पद्धतीने हे मतदान करायला लावणं हे मला वाटतं योग्य नाही आहे. आपल्याला माहिती असेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकतर्फे महायुतीचे सरकार आलं आणि ते सरकार येत असताना लोक ह्यांना कंटाळले होते, कारण दोन हजार एकोणीसची जी परिस्थिती यांनी स्वतःवरती ओढून घेतली होती आणि ती ओढवत असताना काँग्रेसबरोबर जाऊन त्यांनी मुख्यमंत्री झाले आणि असं असताना लोक नाराज होतेच. त्याच्यानंतर कोविड आला, कोविडमध्ये त्यांनी काही निबंध टाकले होते जे नागरिक आपल्याकडून त्या सर्व गोष्टीला कंटाळले होते. आणि असं असताना मला असं वाटतंय की ह्या सर्व ज्या गोष्टी उबाठाच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आहेत त्या येणाऱ्या मुंबई महापालिकेच्यामध्ये आम्ही लोकांना दाखवून देणार आहे, त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहे. कारण एवढी वर्ष सत्ता असताना मुंबई महापालिकेमध्ये तुम्ही जे काही काम करू शकले नाही, कारण लोकांना जे पाहिजे होतं ते तुम्ही देऊ शकले नाही. लोकांना मराठी अमराठी हा विषय जेव्हा या विधानसभेमध्ये आला त्याच्यामुळे थोडी गफलत झाली आणि आम्ही गाफील राहिलो, आमचे कार्यकर्ते गाफील राहिलो. म्हणून काही जे उंच इमारती आहे, जे हायरेजचं मतदान आहे ते ज्या पद्धतीने उतरायला पाहिजे होतं ते उतरलं नाही. एक ती एक आमची घोडचूक झाली, कारण आम्ही त्याच्यावरती माझ्या नेतृत्वाखाली ही वरली विधानसभा लढले मिलिंदजी देवडा, ते आम्ही तिथपर्यंत मतदारापर्यंत पोचू शकलो नाही. म्हणून या उबाठाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे काही कारस्थान केलेलं आहे ते लोकांना कळलेलं आहे. मला वाटतं ही येणारी मुंबई महापालिका फेब्रुवारी मार्चमध्ये होणार आहे, त्याच्यामुळे लोकं दाखवून देतील.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नंतर व्हायरल झालेले आहेत, काय सांगताय?
नाही, नाही, तेच आपल्याला आपलं इलेक्शन होतं, इलेक्शनमध्ये आरोप प्रत्यारोप होत होते, पण ज्या ज्या पद्धतीमध्ये नागरिक सांगायला आले की आमच्या या कार्यालयामध्ये जे जेव्हा लोकं सांगत होते साहेब आम्हाला असं सांगितलं की संडासही बंद करू, मग लोकं थोडी घाबरतात की जायचं कुठे. पाणी आणि टॉयलेट हे लोकांच्या या दर दिवसाच्या मूलभूत गरजा असतात आणि त्या गरजा जर लोक या उबाठाच्या लोकांनी जर बंद केल्या तर लोकांवरती तो परिणाम झाला नाही, म्हणून त्या नागरिकांनी त्या मतदारांनी मतदान केलेलं आहे. पण मला माहिती आहे की आता यांच्या येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये ते त्यांना भूलथापाला बळी पडणार नाही.
हा वरळी विधानसभेचा विषय आहे, याबाबतच्या विस्तृत प्रतिक्रिया आपण, याचं उत्तर आपण विभाग प्रमुख आशिष चेंबूरकर यांच्याकडूनच घेणार आहोत. नरवणकर साहेब, अजून एक प्रश्न आहे. मुख्यमंत्री पदावरून Eknath Shinde मनापासून नाराज आहेत अशा चर्चा चालू आहेत. Eknath शिंदेना अजून अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद हवं होतं असं देखील सर्वसामान्य लोकांचं म्हणणं होतं किंवा आपल्या शिवसेनेतील कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, आमदारांचं देखील हेच म्हणणं होतं. Eknath Shinde नाराज आहेत का आणि त्याचे परिणाम येणाऱ्या राजकीय घडामोडींवरती घडणार आहेत का, होणार आहेत का, महाराष्ट्रातल्या राजकारणावरती होणार आहेत का, काय वाटतंय तुम्हाला?
बघा, महायुतीचे जे इलेक्शन झालं ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात झालं. त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री दोन्ही सर्व होते, म्हणजे महायुती होती. आणि असं असताना आपल्याला माहिती असेल की अडीच वर्षापूर्वी जेव्हा हिंदुत्व हिंदुत्वाच्या विचारासाठी जेव्हा Eknath Shinde साहेब जेव्हा उठाव केला आणि त्या उठावानंतर भारतीय जनता पार्टीचे एकशे पाच आमदार असतानासुद्धा मोदी साहेबांनी आणि भारतीय जनता पार्टीच्या जे काही जे वरिष्ठ लोक आहेत त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde व्हावे म्हणून त्यांनी त्यांना त्यांच्या गळ्यात ती माळ घातली. आणि मला वाटतं या राजकारणामध्ये कोण नाराज असं मला वाटत नाही की आमचे Eknath Shinde साहेब हे पदासाठी काही नाराज आहेत म्हणून, पण मला असं वाटत नाही. कारण आपल्याला मी सांगतो, कारण साहेबांनी साध्या शिवसैनिकांपासून ते आमदारकी ते मुख्यमंत्र्यापर्यंत पोचले. आणि असं असताना मला तरी असं वाटतं की साहेब नाराज नाही. आजच आमची मिटिंग होती, त्या मिटिंगमध्ये आम्ही ठरलेलं आहे की उद्या जी शपथविधी होणार आहे त्या शपथविधीला जोमाने या वरळी विधानसभेचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी जाणार आहेत. आमच्या लाडक्या बहिणी त्याही त्या ठिकाणी जाणार आहेत. म्हणजेच आपल्याला दिसून येईल की आझाद मैदानचं जे मैदान आहे ते आपल्याला फुलून दिसलेलं दिसेल. आणि एक लोकांची अपेक्षा आहे की एवढं बहुमत हे या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच मिळालेलं आहे. आणि ते मिळालेलं असताना मुख्यमंत्री साहेब म्हणजे आमचे सी एम Eknath Shinde साहेब जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही आहोतच. मला वाटतं आजच त्यांची आता वर्षावरती मिटिंग चालू होती आणि ते बोलणं मी योग्य नाही आहे, पण आमचे शिंदेसाहेब जराही नाराज नाही. ते जे महायुतीच्या माध्यमातून जे घडेल ते आपल्याला सर्वांना दिसेल.
नरवणकर साहेब, परंतु गृह खातं पण देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच जाणार असं देखील म्हटलं जात आहे. कसं वाटतंय, कुठेतरी एकनाथ शिंदेना डावललं जात आहे का, हे जाणून बुजून विचारावं लागेल. <clears throat> लालबागचे जुने जाणते नेते दगडूदादा सकपाळ यांनी आरोप केला, जे उद्धव ठाकरेंचं झालं तेच आता Eknath Shinde यांचंच होणार, मी लिहून देतो, किंवा त्यांनी ठामपणे हे सांगितलेलं आहे. तुम्ही काय सांगता यावरती?
साहेब, मी हेच म्हणू शकतो, दगडूदादा काय बोलले त्याच्यापेक्षा आपल्याला माहिती असेल एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जेव्हा युतीमध्ये शिवशाही सरकार आलं त्या टायमालाही ज्याचे जा आमदार जास्त होते त्यांचा मुख्यमंत्री झाला. आणि मग जेव्हा एका भारतीय जनता पार्टीचे जेव्हा एकशे बत्तीस आमदार निवडून येत आहेत तेव्हा साहजिक असणार की मुख्यमंत्री झालं पाहिजे. आणि जे आमचे Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री होते, आज पूर्ण हिंदुस्थानाचा जर विचार केला, आज महाराष्ट्राचा विचार केला तर मला वाटतं एक लोकप्रिय आणि लोकांसाठी अठरा अठरा वीस वीस तास करणारा, काम करणारा हा एकच Eknath Shinde साहेब होऊ शकतात, दुसरं कोणी होऊ शकत नाही.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
हे यांच्या जवळच्या लोकांना माहिती आणि स्वतः शिंदे साहेबांना माहिती. परंतु the Datta Narvankar नाराज आहेत वरईमध्ये असं म्हटलं जात आहे, कारण की ही उमेदवारी तुम्हाला हवी होती आणि तुम्ही ही निवडणूक लढवण्यामध्ये इच्छुक होतात, परंतु आयत्या वेळेला मिलिंद देवरा यांना आणलं गेलं वरईमध्ये. तिथपासून दत्ता नरवणकर नाराज असल्याची राजकीय कुजबूज वरईमध्ये चालू आहे. काय वाटतं, अजूनही नाराज आहात का?
साहेब, आम्ही एकोणीसशे पंच्याऐंशीपासून शिवसेने शिवसैनिकपासून काम करत आलो आहे. त्याच्यानंतर उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, त्याच्यानंतर विधानसभा प्रमुख, नगरसेवक ही सर्व पदं मला मिळालेली आहेत. बघा, एक माझी स्वतःची इमेज काय आहे, माझ्या पाठीमागे चार अक्षरं होती म्हणून मी आज जे काय आहे ते आपल्यासमोर आहे. आपण जेव्हा येता तेव्हा आपलं बघता तुम्ही, आपलं कार्यालय हमेशा लोकांच्या हिताचं जे काम आहे ते घेऊन येतात आणि मी ते करत राहतो. आपण ज्याबद्दल मला बोललात की नाराज, मी खरोखरच नाराज नाही. मी मी मला स्वतःला भाग्यवान समजतो की जे मला मिळालं आहे त्याच्यामध्ये मी खुश आहे, माझा परिवार खुश आहे, माझे नातेवाईक खुश आहेत, माझे शिवसैनिक खुश आहेत. कारण मी त्यांचं नेतृत्व करत असताना त्यांचा एकही आसू माझ्यासमोर जर पडत असेल तर मी कधीही तो बर्दाश्त करू शकत नाही. त्यांना मदत आहे, हॉस्पिटलची मदत आहे, मुंबई महानगरपालिकेची मदत आहे, कुठे एस आर एची मदत आहे, मी स्वतः जाऊन जातो. म्हणून आज लोकं सांगतात आहेत तुम्ही वन नाईंटी सिक्सला या, वन नाईंटी नाईनला या, वन नाईंटी एटला या, वन नाईंटी फोरला या, तुमचा वॉर्ड तुम्ही तर बघाच बघा, पण आमच्या वॉर्ड म्हणून लढा. कारण आजही आम्ही जरी हरलो असेल तरी आम्ही लोकांना जे इलेक्शनमध्ये आम्ही सांगितलं होतं हे काम आम्ही करून देऊ, ती आम्ही सर्व कामं मी जवळजवळ आज साठ टक्के कामं पूर्ण केलेत आणि मी करत आहे. आणि मी जे दिलेला शब्द आहे, कारण मी त्यांना सांगतो मी जेव्हा येईन तुमच्याकडे तेव्हा मी खाली मान घालून येणार नाही, मी मान वरती करून येईल. म्हणून ज्या पद्धतीने मला कामं करायची आहेत ती मी कामं करतो आहे. मग मुंबई महापालिकेच्या माध्यमातून असू दे, म म्हाडाच्या माध्यमातून असू दे, कुणाच्याही माध्यमातून असू दे, ते मी करत आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
कारण त्याला कारणं खूप आहेत. कारण ज्या प्रकारे आम्ही लोकांपर्यंत पोचलं पाहिजे होतं, उमेदवार लोकांपर्यंत पोचला पाहिजे होता, आज या ठिकाणी लोकं वंचित आहेत. या ठिकाणी आम्ही वारंवार सांगितलं, मग पुन्हा तुम्ही तेच म्हणणार की तीन तीन आमदार आहेत, सर्व नगरसेवक आहेत, या सर्व गोष्टीकडे जाल. साहेब खरोखर सांगतो मी तुम्हाला की मी आपल्या माध्यमातून सांगतोय की खरोखर आजही लोकं वंचित आहेत. कारण ह्या वंचितमुळे अनेक वेळा यांना बदली केलेली आहे. हा आमदार नको, तो आमदार नको. आता लोकांचा एवढा रोष होता, फक्त आम आमच्या माझ्यासकट आम्ही लोकांपर्यंत जायला कमी पडलो. पण आपल्याला माहिती आहे की आम्ही मतदान किती आणलं. कारण हायराईजचं जे मतदान आहे, मी पुन्हा एकदा सांगतो, हायराईजचं जे मतदान आहे ते आम्हाला फिफ्टी फिफ्टी झालेलं आहे. म्हणून मला वाटतं आहे स्लम, झोपडपट्टी, चाळी ह्यांनी ह्या व्यक्तीला कंटाळून की ही व्यक्ती आम्हाला मिळत नाही, आम्हाला भेटत नाही, आमच्याशी कधी बोलत नाही, आमचा त्यांच्या त्यांचा आमच्या नंबर नसतो, त्यांचा पी ए फोन उचलत नाही. माझ्याकडे अशी कुठली गोष्ट नसते की माझा पी ए फोन उचलतो. आम्ही जर काम करणार, कारण आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे. कारण तुम्ही ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा, त्या दृष्टिकोनाने आम्ही काम करतो आहे. आजही जे हा आज त्यांचीही दुकानं बंद आहेत बघा, त्यांच्या शाखा बंद आहेत, पण आमची शाखा चालू आहे. आज तुम्ही त्यांच्या इकडे फिरा, आज जरी ते जिंकून आले असतील पण आज त्यांच्याकडे लोकं जायला मागत नाही आहेत. कारण त्यांचे जे नगरसेवक आहेत, आमदार आहेत, ते जराही त्यांच्या लोकांवरती लक्ष देत नाही. त्याच्यासाठी माझी मनापासून इच्छा आहे की काही असू दे, तुम्ही या काम, मी तुम्हाला विचारत नाही तुम्ही कुठून आलात, तुझं काम काय आहे ते महत्त्वाचं आहे. म्हणून मी ते काम रात्रंदिवस करत राहीन लोकांच्या सेवेसाठी. मी माझं एक वाक्य आहे इथे, सेवेच्या ठाई तप्तर हा दत्ता नरवणकर.
हे दत्ता नरवणकर होते. वरई विधानसभेच्या या निवडणुकीनंतर त्यांनी हे एक भाष्य केलेलं आहे. पुन्हा वरईमध्ये राजकीय स्पर्धांना सुरुवात झालेली आहे असं देखील आपण प्रेक्षक समजू शकता. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.